नमस्कार इन गोवा बातमीपत्रात आपलं स्वागत पाहूया राज्यातील महत्वाच्या घडामोडी गोवा प्रदेश भाजप पक्षानं विकसित भारत गॅरंटी रोजगार तसंच आजीविका मिशन या कायद्याचं स्वागत केलंय या योजनेमुळे ग्रामीण पायाभूत सुविधा मजबूत होणार असून हवामान बदलाच्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी ग्रामीण भाग अधिक सक्षम बनेल असा विश्वास प्रदेश भाजपनं व्यक्त केलाय केंद्र व राज्य सरकार यांच्या साठ चाळीस निधी वाटप पद्धती अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या योजनेद्वारे ग्रामीण आजीविका बळकट करणं

आणि एकवीस डिसेंबर पासून कायदा जो असा प्रत्यक्षात मार्गात त्याच्या संबंधात सरकार जे असं नरेंद्र मोदीच्या व सरकार ज्या पद्धतीने काम करतात ते आमदार जर लक्षात घेत जे शहरी भाग असत आणि गावचा भाग असत ग्रामीण भाग असत या दोन्ही भागांची उदरगत जाऊची व सरकार काम द आणि म्हणून मनरेगा सारखं जो सुद्धा कायदा असा की जो सामान्य मनशाक तेका हक्क दिवपाचो तेका रोजगार उत्पन्न करून दिवपाचो अशा पद्धतीचा जो कायदा असा त्या कायद्या भीतर सुद्धा जो पहिली मनरेगा दोन हजार पाचान आशिल्लो आयज आम्ही दोन हजार सव्वीसान आसा वीस वर्सां उपरांत जेव्हा परिस्थिती बदलता त्या परिस्थितीचो सगळो नियाळ घेऊन केंद्र सरकारान हेच्या संबंधात जो कायदो जो असा तो लागू केल्लो असा आम्ही भारतीय जनता पार्टी वाय प्रदेशाच्या वतीने या कायद्याचे स्वागत करता त्याचबरोबर आमचे केंद्र सरकारचे केंद्र सरकार आमचे पंतप्रधान आणि आमचे नेते नरेंद्र मोदी यांच्या यांचे जे विजन असतात विकसित भारताचे ते पुराय करपा खातीर त्यांनी जे मारिले पावल असतात त्याला लागून त्यांचे अभिनंदन करता आणि त्यांच्या नेतृत्व सगळे निश्चितपणा आम्ही जे ज्या पद्धतीने सगळ्या आमच्या देशाची आणि जी प्रगती चालल्या

जे सामान्य मनशा गरजेचे असतात उदकांची व्यवस्था असत्या रुरल इन्फ्रास्ट्रक्चर असतं त्याचबरोबर त्या उपजीविके खाते गरजेचे इन्फ्रास्ट्रक्चर त्या पद्धतीचे इन्फ्रास्ट्रक्चर तयार करत असतं आणि क्लायमेटाच्या संदर्भात कामं असतात अशा पद्धतीच्या फोकस एरिया भीत सरकार फाटल्या कायद्या भीत जे खचे काम घे अशा पद्धतीचे आता चार गजा चार गजा अशा पद्धतीचे एकूण सगळे प्रोव्हिजन हे देशभरा भीत आम्ही पळतात की त्याचा फायदा जो असा ग्रामीण भागात चढ आणि ग्रामीण भागा भीत ज्या कळांनी गरज असा त्याने आय कामा हक्क मेळलोच कामचा मोबदल मेळ त्याचबरोबर सुद्धा जे शंभर दिवसाचे काम वरचा काढले त्यात एकशे पंचवीस दिवसाचे जाते त्याचबरोबर आपण आणि एक यज्ञदाल केली असा की मिनिमम एकतीस टक्के महिला ज्या असतात त्यांना अजून खरं काम दिवचे अशा पद्धतीचा विचार जो असा तो घेतून मांडलेला असा सा। केंद्र फंडिंग के जे असतात ते साठ टक्क्यापर्यंत जातले स्टेट स्टेट गव्हर्नमेंट आणि चाळीस टक्क्यापर्यंत अजून फंडिंग करते अशा प्रोव्हिजन हे सगळे कायद्या भीतर केलेले असतात एका अर्थ आम्ही जेव्हा विचार करतात की एखाद्याच्या कायद्याची आयच्या समयाचे जे उलो इथे बदल जर गरज असत शंभर दिवसांची एकशे पंचवीस पहिली फंडिंग जे फंडिंग अनप्रेडिक्टेबल आज ते फंडिंग जे सात टक्के आणि चाळीस टक्के पद्धतीचे फंडिंग केलेले असतात महिलां तेतीस टक्के महिलां महिला या कामाच्या का एकूण सगळ्या ह्याच्या भीत ही आजची अशा पद्धतीचा आद्रहलेला असा कामां एरियाज जाऊची हरिया पहिली कामाच्या एरियाज खबर नाशि खाम खच्या पद्धतीनं आणि तातुल्यानंतर भ्रष्टाचार जातालो आणि त्या भ्रष्टाचार जाऊच डिजिटल मॅपिंग जे असतात डिजिटल पद्धतीने जे काम जे असं हे या सगळ्या माध्यमातल्या जातले आणि म्हणून हातून भ्रष्टाचार खंच्याच आम्ही जावचं नाटी की मनरेगा अजून भ्रष्टाचाराची खूप उदाहरणं जी असतील त्या टायमाली पण आताच्या या सगळ्या गजालीत ह्यो हे जे असा ह्यो गजाली जावच्यो ना अश्या पद्धतीची काळजी केंद्र सरकारने कायद्याच्या घेतलेली असा हे असताना सुद्धा आम्ही जर पळत जर फाटले फी परसुद्धा हातून जेचर एक्सपेंडीचर भितर सुद्धा केंद्र सरकारने वाढ केली असा आणि ती वाढ करता असताना सुद्धा एक एक गजा लक्षात घेतले की हे वाढ करता असताना पैसे जे असा ते सगळ्यात सामान्य मनशापर्यंत पावतले अशा पद्धतीची एक व्यवस्था कायद्या भितर केली असतात आणि म्हणून त्याचे जो कोण कार्ड भेटले त्याचे रजिस्ट्रेशन असतं त्याचा सगळं डेटा बेस असतो त्याची सगळी माहिती असते ही सगळी कॉम्प्युटरच्या माध्यमातून सगळी एक करते डिस्बर्समेंट जाते आधी पैसे मिळणे काय ना केन्ना पावले अशा पद्धतीचे खूप चुकतरच्या पेपरातल्या हातूतल्या आम्ही पळीत आले पुन्हा ह्या सगळ्या गजाली पण जातील आणि हातूतल्या एक जे अश्वट हे जे असं आहे अश्वड इन्कम म्हणा किंवा अश्वड अशा पद्धतीच्या पैशाची व्यवस्था जी असा ती त्या त्या मनशाच्या हातीपर्यंत पावायची या सगळ्या कायद्याच्या माध्यमातल्या केंद्र सरकारन केलेले असा आणि एक गजा सगळ्यांनी लक्षात घेऊन हे सगळे करता असताना केंद्र सरकारवेगळ्या गजा भीत केल सगळ्यात याचा फायदा जो तो सामान्य मनशा थोड्या मुख्य केले असा शेतीच्या टायमा भीत देशभरा भीत जे दिसांची असे साठ सांगला की बॉल असेल ते साठ दीस खचे जे शेतीत ठरवचे आणि म्हणून त्या माध्यमातल्या सुद्धा ह्या एक प्रोव्हिजन जे असा हे कायद्या भीत केलेले असा म्हणजे सामान्य मनशाच्या केले वेगवेगळी जी कामं केंद्र सरकार करतात ते भाग असतात आणि म्हणून आम्ही हे जी जी रामजी जे म्हणजे विकसित भारत हे जे जी रामजी अशा पद्धतीचे कायद्याचे जे नाव असं आम्ही स्वागत करतात गोया भीत सुद्धा पळतात की मनरेगाच्या अंतर्गत ती कामं झाली त्याचे भीती सुद्धा काही जणांनी आम्ही वाचलेले काही जणांनी कामं जी ती प्रत्यक्षात दिसत नाश्ली पण आज हे काम खाती कशा पद्धतीन जातली हे पंचायत स्तरेले वेगळे कमिटी स्तर कमिटी जातली त्या कमिटी गावचा लोक जो तो एक कमिटी आणि त्या प्रमाणे सगळी काम आणि ह्या एक स्वप्न जे गोमकार दक्षात घेत जर ह्या कायद्याविरुद्ध केलेले बदल जे असा त्याचा एक भाग सगळ्यांच्या लक्षात येतात आणि म्हणून आम्ही या कायद्याचे स्वागत करता असताना त्याच्या बऱ्या पद्धतीचे इम्प्लिमेंटेशन जे असा हे बिगिनर बिगिन सुरू ज्यांना जात नाही त्यांना त्याचा फायदा जो असतो सामान्य मनुष्यापर्यंत पावपाक सुरुवात जातो आणि त्या संबंधात ती एक जागृती करपाचे काम भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही गोय प्राधिकरण करतले ही आमची कमिटी आमच्या मान्य प्रदेश अध्यक्षांची कमिटी केली असा दामू नाईक आणि ती कमिटी स्टेट लेव्हलचेर असतरी आणि दोन्ही जिल्ह्याच्या लेव्हलचेर असतरी तशाच पद्धतीत गावा गावांनी मतदारसंघा भीत सुद्धा अशा कमिटी जातल कमिटी गावांच्या लोकांपर्यंत सगळं विषय जो आता पवितले त्याच्या करप करत वेगवेगळे लोकांपर्यंत वचून त्यांच्यावर बसत त्यांना माहिती दिवस अशा पद्धतीचं सगळी कार्यावळ जी आज फुडले दोन ते तीन महिने ही पार्टीच्या माध्यमातल्या सगळ्याकडाली जवळपास